मी महारुद्र मंगनाळे, पत्रकार आहे. मी मुख्यतः इथे येतो ते आता मसाजसाठी येतो आणि या मसाजचा मला तो स्वतःला खूप मोठा उपयोग झालेला आहे. मला गुडघ्याचा त्रास माझा बऱ्यापैकी कमी झाला आणि बाकी छोट्या मोठ्या ज्या व्याधी होत्या अंगदुखीच्या त्याही कमी झाल्या. या संस्थेचे संस्थापक प्रमुख जे आहेत हरिश्चंद्र सुडे, माझे चांगले मित्र आहेत आणि त्यांनी निसर्ग उपचाराच्या माध्यमातून जे काम सुरू केलेलं आहे ते खूपच चांगलं आहे. एकतर ते सगळ्यांना अगदी गोरगरीब माणसाला सुद्धा परवडणार आहे, ते दर खूप कमी आहेत आणि याचा 100% आपल्याला त्याचा इलाज मिळतो. इथलं जे केंद्र आहे त्याचं नाव आहे मानव वेदना मुक्ती केंद्र असे याचं नाव आहे. म्हणजे याचा हेतूच असा आहे की माणसांना वेदनेपासून मुक्त करणं, त्या वेदना कमी व्हाव्यात यासाठी मदत करणं. आणि मला वाटतं हे फार मोठं काम आहे. दुर्दैवानं आजही समाजातील लोकांना या कामाचं आणखी महत्त्व कळलेलं नाही. लोक पुन्हा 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 औषधं, पुन्हा पुन्हा तेच उपचार घेऊन आपल्या शरीराचं नुकसान करून घेत आहेत. इथं फक्त जायसाठी वेळ देण्याची गरज आहे. थोडासा वेळ द्यावा लागतो इथं. लगेच तातडीने इथं म्हणजे आला आणि गोळी खाल्ली आणि लगेच कमी झाला असं होत नाही. यासाठी जर आपण वेळ दिला तर या वेळेचा नक्की तुम्हाला तो उपयोग होऊ शकतो. आणि तुमच्या अनेक शारीरिक व्याधी ज्या आहेत, विशेषतः हाडाशी संबंधित जे आहेत, त्या सगळ्या दूर होऊ शकतात. माझा स्वतःचा तरी याबाबत खूप चांगला अनुभव आहे आणि मी सातत्याने येतोय. हा परिसर जो डेव्हलप झाला आहे, म्हणजे मी जेव्हा सुरुवातीला इथं आलो होतो तेव्हा फक्त एक मोकळी जागा मैदान, म्हणजे एकही झाड इथं नव्हतं. आता जर आपण बघितलं तर सगळा परिसर हिरवागार झाला आहे, झाडांची गर्दी झाली आहे. खूप सुंदर असं त्यांनी हे डेव्हलप केलेलं आहे. परत एकदा सांगतो लोकांना की बा तुम्ही इथं जरूर एकदा या, स्वतः या, एकदा अनुभव घ्या आणि मग तुमच्या लक्षात येईल की खूप कमी पैशामध्ये एक चांगला उपचार आपल्याकडे होऊ शकतोय आणि ह्या सुविधेचा तुम्ही लाभ घ्या असं मी आवाहन करतो. धन्यवाद.